माध्यमातून आपण विजयी झाल्यात आपली पहिली भावना काय पाहुणी <laughs> प्रश्न विचारला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज आज होती चार जून रोजी ती फार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे भावना एकच मला असं वाटतं का पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलो आहे पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयावर आत्मपरीक्षण कर जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे विचाराला त्यांची भाषा त्यांची आमच्या नेत्यांवर पी एम व अन्य लोकांवर केली टीका ते जर पाहिलं तर वैचारिक पातळी आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं जनतेची दिशाभूल करायची जसं आम्ही निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदगरसाठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या अम्युनिटीबद्दल नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे पण फक्त मोदीजी अमित शाह देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची त्यांना मतदाराने योग्य धडा शिकवलेला आहे आत्मपरीक्षण करायला लावलेला आहे आणि म्हणून मी सांगेन या निवडणूक मी लढलो मी जिंकलो याचा मला आनंद आहे या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचे सावंत दोन्ही जिल्हाध्यक्ष सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे त्यांचाही मी आभारी आहे या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं दोन्ही जिल्ह्यात केलं त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवसरात परिश्रम करून मला विजय मिळवून दिला त्याचा मला आनंद आहे आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोक लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेन त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन हा मला विश्वास वाटतो लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थकी लावेन असं मला स्वतःला वाटतं आणि त्याचप्रमाणे मला सांग वाटतं भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका अवघात केल्या आहेत अबकी के बार विरोधकांना दडा शिकवेन त्याच्या ऐकते माझं वाटत कॉम आहे मध्ये कॉम आहे तर तो असा काही विरोधक काही आपत काही सहकारी काही अलायन्समधले मित्र या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सोप्य वर शोभणार नव्हतं म्हणजे सोबत विरोधक ठीक आहे विरोधक विरोधक त्यांना विरोधक लोकशाहीतल्या विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही उद्धव ठाकरेंना नाहीच नाही शिव्या देण्या त्या माणसाला ये काही येतच नाही कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं व एवढं विधायक कार्य केलं महाराष्ट्राचा जी डी पी वाढवला पर कॅपिटल इन्कम वाढवला सुविधा शिक्षणाचा दर्जा वाढवला आरोग्य हे काही सांगत नाही फक्त मोदींना अमितबाईना नारायण राणे देवेंद्र शिव्या फक्त याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे मी त्यांचं अभिनंदन करतो अमित शहा यांचं अभिनंदन करतो तिसऱ्यांदा सत्ता आली तिसऱ्यांदा प पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणारच ज्याची फजी ती झाली त्यांनी आता तोंड बंद करावी नाहीतर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहू इथलं कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा आता कुठे जाणार ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्याने दगा फटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल दादा उमेदवारी दाखल केल्यापासून ते निकाल लागल्यापर्यंत आपल्याला विजयाची खात्री होती का अक्षपट नंबर एक नंबर दोन आपण आता बोलताना बोलता ते काही सौख्याने मला त्रास दिला त्यांचे कोण आपण सांगू शकतात नाही नाही काय नाही ते सांगायचं इंटूब राखेड आहे कोण आहे अंदाज काय तुमचा रोष कोणावर राहील नाही इथे कोण असलेला रोड नाहीये तो, तो, हो नस तो सांगायचा नसतो त्या सगळीनं जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो पक्षाच्या अंतर्गत असले तर पण तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं आहे तुम्हाला असं म्हणायचं ते तुम्हाला काही जणांनी दगा दे मला दगा कोणी देऊ शकत नाही पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला तुमच्या मायुतीकडूनच का दादा मला असं काय म्हणायचं मला मराठी चांगलं कर तो झाला कोणी काय कधी शोध कॉमेंट शोध घेणार त्याचा शोध घेणार उगाच शब्द सोडला तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला कुठे आपण नमस्कार पूर्तता करणार पहिला एक हायवे दोन एअरपोर्ट चौथा इंडस्ट्री हे आपण अनेक घोषणा दिली होती ह्या निवडकीमध्ये काय घोषणा खासदार झाला आपण काय गोष्ट एअरपोर्ट आहे पाणी आहे रस्ते मुंबई गोवा आता आता पण बोलतो ना मी घोषणा नाही मी आता बोलतो खासदार निवडून दिलात मी एक कर येईन आत्ताही बोलतो मी करणार म्हणून खासदार एकदा मंत्री म्हणून शपथ येणार केंद्रात ते मला माहिती नाही वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही पक्षाची जबाबदारी पक्षकडे मी ब मंत्रीपद मिळेल आपण कोणता निवडणूक लढवलेली नाही पक्षाने जबाबदारी दिली मी पार पडलेली आहे उद्यापासून आत्तापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं आजही उपलब्ध आता जाताना कोणी काय घेऊन येईल मी सांगणार मदत करणार आज पी ए स्टाफ आहे सगळा चित्री आहे आपय दे हां श्रेय देणं श्रेय मी माननीय हम हमारे देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान इनको श्रेय देना चाहता हूँ माननीय हमारे वो मिनिस्टर अमित भाई शाह इनको श्रेय देना चाहता हूँ तीसरे नड्डा जी और चौथा देवेंद्र फडणवीस आपके जो प्रतिस्पर्धी उनको कोई मैसेज देना चाहेंगे आप किसको आपके प्रतिस्पर्धी उनको कोई मैसेज देना चाहते हैं मैं अभी अभी मराठी में दिया उनको आने वाले चुनाव विधानसभा है ना जिस तरह से हमारे ऊपर हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया तो आने वाले चुनाव में हम उसकी परत पेट करें लगा कहा था कि दो रूप दो, दो या ढाई पर लाख फोटो लाक तो से आप जीत के आएंगे लेकिन फर्क नहीं, नहीं, नहीं दिखाई दे, क्या कारण हो सकता है कारण कुछ नहीं है चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को और जो मिले हैं ना वो दो तीन लाख से भी ज्यादा है जो देश का जो और महाराष्ट्र का रिजल्ट आप देखेगा ना तो ये त्रेपन्न चोपन हजार जो भी है ना वो तीन लाख से आहे दृष्टीने मुंबई गोवा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग नंबर दोन पोकट येण्याचा झालेला आहे रकडला असतो आपल्यासमोर चॅलेंज मिरज काय नाही मी एवढे वर्ष काम केलं आहे मला सगळ्या कसे प्रश्न सोडवायचं चांगला अनुभव आहे त्या माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी सोडव नाही मी बोललो ना पहिला म्हणजे रोडचा दु, दु दुसरा म्हणजे पाण्याचा तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा असे मी तीन चार विषय काढत आहेत ते प्राधान्य नाही घेणारी दादा तुमच्यावर सिंधुदुर्गवासियांनी खूप प्रेम केलं आहे या निवडणुकीमध्ये हो त्यांच्याबद्दल काय देऊ शकतो सिंधुदुर्गचे लोक प्रेम करतात आशीर्वाद देतात योगदानी देतात त्याचा प्रत्येक परत आणला मी त्यांचा अतिशय ऋणी आहे त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटतं या आयुष्यात मी परत करू शकणार नाही एवढे उपकार त्यांचे माझ्यावर आहेत म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद काही एकमेव शब्द प्रकल्प आता लागेल लागे असा सोडतोय दो चोवीस मध्ये समजायचं हो समजायला असत काय आपल्यासमोर काय काय आपण विचारलं विचारला समजायचं काय समजून घ्या काय रिफायनरी मार्गी लागणार तुमचा प्रश्नच असा आहे तुमचाच प्रश्न रिपीट तुम्ही विचारता तुम्ही म्हणा लागणार का हो होता विरोध बरेच आहे विरोध मी दुमानात असले दुमानदार काय आहे नाही तोडपाणी पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा ठिकारीचा गरिबांचा जो प्रश्न आहे तो न हाता आता आपल्याला काहीतरी दिलाय का म्हणजे चालू प्रत्येक ठिकाणी तोडबाजी ही आता बंद होईल हायवेचा कोण मध्ये येईल ना हायवेवर तो हलवेवर आडवा टाकून पुढे जाऊ उद्धवच्या भाषेत दादा प्रश्न मित्र बेरोजगारीचा जो प्रश्न आहे सध्या कोकणामध्ये मोठ्या प्रश्न असणारे चौथ्या मा चौथ्यात मी बेरोजगारीचा प्रश्न बोलतो बेकारींचा प्रश्न इंडस्ट्री कोणती आणावी मोठी इंडस्ट्री येणार आहे त्याला पोषक वातावरण तयार करून केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत हेही माझे प्रयत्न राहतील रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात मोठे प्रोजेक्ट यावेत इंडस्ट्री यावी आणि इथल्या लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा छोटे उद्योगी यावेत हाही प्रयत्न माझ्या आहेत कारण मला माहीत नाही पण पुढच्या वेळेला ते की हे आहे ना गॅप आहे तो भरून काढू दादा शिवसेनेच्या बाजी किल्ल्यामध्ये एक प्रबळ बोललेला आहे तुला काय अगरबत्ती वाळ <laughs> कमळ फुलला तर अगरबतीचा उपायच नाही चांगली <laughs> गोष्ट आहे ना हा आनंद आहे आम्हाला आम्हाला बीजेपी वाल्यान सगळ्यांना हा घाम आहे ना हा कुठलं आहे बाकी काय कारण तुम्ही वाळ माने यांना घाम आला होता वाक्याने असं काय ना सावंत आहे वाळ माने आहे आम्ही ऐकून घ्या कमळ आहे हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे बी जे पीचं आहे माझ्यामध्ये एकोणचाळीस वर्षानंतर हा योग आला आहे आम्ही सातत्य त्याचं ठेवू पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळच सगळीकडे बोललं पाहिजे विनायकराव त्यांनी असं म्हटलं होतं की नारा नारायण राणेंचा अडीच लाखाच्या मतांमध्ये ठिकाणी बराबर करेल काय उत्तर होतं विनायक ते ऐकते अस्तित्व सांग मला विचारतो मी काय झालं ते त्यांचं बोलणं तर घेऊ नकावा कुठल्याही त्याने काही ते दहा वर्षात सांगितलं काय ही कामं मी केली एवढ्या तरुणानं नोकऱ्या दिल्या एवढे उद्योग त्यांना विचारा ना आता घरल्या बघ घरी बसल्या ना तर विचारा उद्या बसून नाहीतर ते आता मातोश्रीला बातम्यांची नोकरी मिळेल त्यांना माझा वैयक्तिक प्रश्न विचारून आपण एक चांगलं शानदार कार्यालय सुरू करून सेवा करणार अरे मी काउंटिंग पूर्ण व्हायच्या आताच काही लोकांना सांगून आलो मला ऑफिस पाहिजे तो आता इथे जमलेल्या नाही तुमच्यासह कुठे ऑफिस असेल भाड्याने घ्यायलाच काय आता काँग्रेस आहे शंभरच्या आठमध्ये आणि काही आलेली पाहायला मिळते काँग्रेसचा आकडा जो आहे तो शंभरच्या आठमध्ये आणि काही आलेला पाहायला मिळते असं बघता कसं बघतं काँग्रेस याच्यापेक्षा काय चांगलं आहे करू शकतं कोण आहे त्यांच्यात हे का फार मोठा नाही आहे काय म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे त्यानंतर तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की क्षमता नाही मिळवणे आण एवढं आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हा निवडून द्या सत्तेवर येणार आम्ही एक लाख रुपये महिलांना दे फक्त थापा काँग्रेस सर देशात सत्ता असताना कधी एक लाख कोणा दिले नाही पाच पैसे दिले नाही आता थापा हे राहुल देऊ शकतो का पैसे खर्गे मोजू मोजून देऊ शकतात काम नाही त्यांचं आता आपण कोकणचे नेते असेल की एक राष्ट्रीय नेते म्हणून आपल्याकडे पाहिले जातात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने भूसंडी मारलेली त्याकडे कसे पाहता मुसंडी मुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे ना अपघाती एखादी गोष्ट घडली की कायम होत नाही यामध्ये आम्ही आत्मपर्षण करू महाराष्ट्रात का घडलं आम्ही नेते असताना असं का घडलं कोणत्या नेत्यामुळे घडलं निर्णय कोणी चुकीचे सगळ्याचं आत्मपर्शन करू नका आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात पोचू कधी काही कोकणात शिवसेनेचा भाले केला होता पण आज शिवसेना कोकणातून हद्दपार झाली जवळपास जवळपास काय झाली कारण काय झालं कारण काय जुन्या मी होतो त्या वर्चस्व होत वर्चस्व शब्द घ्या हेडलाईन सेट ना आणि मी होतो वर्चस्व शिवसेने कोणाची हिंमत नव्हती आता उद्धव काय उद्धवला काही बोलतात पण मोजतच नाही एक निकामी नेता झाला आहे तो शिव्या देणारा वात्रर बोलणारा त्याची आम्ही दखल घेत आम्हाला या देश मोदींनी सांगितलं विकसित देश बनवायचा आहे आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची सुजलाम सुफलाम बनवायचं आहे ते आम्ही कार्य करतो यांची गती आमच्यात नाही आणि आमच्या रस्त्यात आले ना मगाशी सांगितलं तर ओव्हरटेक कसं करायचं ते करू प्रत्येक निकालात जर आपण प्रत्येक हातम्या गाण्यांचे विजय होते तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की हा निकाल जो आहे या गोष्टीसाठी समर्पित करतो फक्त हा जो आजचा निकाल आहे हा कोणासाठी समर्पित करावा मी समजतो जरा विचार करू ते असं इ कोणाचं नाव घेणं बरोबर नाही पक्षाचं आहे भाजपचं भाजपचे उधारी पण डाव्या उजव्या बाजूला आहे कोणाला किती बरं वाटव म्हणून नाव सांगण्याचं मी विचार करतो मतदारांना ठीक आहे तुम्ही सांगता तर माझ्या सर्व मतदार मतं दिली नाही दिली त्या सगळ्यांनाच समर्थ